नमस्कार मंडळी, Creative katta by Madhuri या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये होळी पौर्णिमाबद्दल माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर होळी दहन का करायचे याचे वैज्ञानिक कारण देखील आपण पाहणार आहोत. होळी हा सण वसंत ऋतूमध्ये साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा भारतीय आणि नेपाळी लोकांचा सण आहे. हा सण हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. रंगाच्या या सणाला परंपरेनुसार दोन दिवस साजरे केले जाते. पहिल्या दिवशी होळीचे दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगाची होळी खेळली जाते. त्याला धुलिवंदन असे म्हणतात. प्रत्येक सणाची जशी कहाणी असते तसेच होळी साजरी करण्यामागचे एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यपू नावाचा राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा व स्वतःच्या अहंकारामुळे तो देवांची घृणा करायचा. त्याला देवांचे देव विष्णू यांचे नाव दे देखील ऐकणे पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्याच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे. या सगळ्याला कंटाळून राजाने एके दिवशी योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादाला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकली नाही, मात्र होलिका त्या अग्नीत स्वतः जळून राख झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जातो. दुसऱ्या दिवशी रंगाने हा सण उत्साहात साजरा केला जातो.
होळी हा सण म्हणजे वसंत ऋतूचा प्रारंभ, हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागण्याचा वेळ. निसर्गाचे चक्र शांततेकडून दाहकतेकडे जाण्याचा काळ. थंडीच्या दिवसात आपले शरीर हे सुस्त झालेले असते, त्यामुळे शारीरिक थकवा असल्यासारखे वाटत असते. वसंत ऋतूमुळे वातावरणात हळूहळू उष्णता वाढण्यास सुरुवात होते. होळी दहनामुळे प्रज्वलित झालेला अग्नी माणसाच्या शरीराला उष्णता प्रदान करत असतो. थंडीमुळे सुस्त झालेल्या शरीराला ऊर्जा मिळण्यास मदत होते. निसर्गातील हा बदल माणसाने स्वीकारावा यासाठी होळी साजरी केली जाते. हे होळी साजरी करण्यामागचे वैज्ञानिक कारण आहे. होळीचे दुसरे नाव म्हणजेच हुताशनी पौर्णिमा. जे जुने आहे ते कालबाह्य आहे, अमंगल आहे, त्याचा जाळून नाश करायचा. नव्याचा, चांगल्याचा, उदात्ततेचा स्वीकार करायचा, हाच होळीचा खरा संदेश आहे. असा होळीचा काळानुरूप अर्थ आहे. होळी आपल्याला त्याग, समर्पण शिकवते. महाराष्ट्रात समस्त समुदाय होळीची विधियुक्त पूजा करतो. होळीसमोर गाऱ्हाणे, नवस बोलण्याची परंपरा आहे. होळीच्या दिवशी समिधा म्हणून काही लाकडे मंत्रोच्चारात जाळतात आणि पेटलेल्या होळीभोवती बोंबा मारत लोक प्रदक्षिणा घालतात. होळीला नारळ अर्पण करून नैवेद्य दाखवतात. महाराष्ट्रात पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याची रीत आहे. होळीनंतर पाच दिवसांनी रंगपंचमी हा सण साजरा केला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा सण साजरा केला जातो. याला धुळवड असेही म्हणतात. या दिवशी होळीची रक्षा अंगाला फासली जाते आणि ओल्या मातीत लोळण घेतली जाते. एकमेकांना गुलाल लावून रंगांची उधळण करणे, सर्वांनी एकत्र येणे, बंधुभाव आणि एकतेचे प्रतीक म्हणून याकडे पाहिले. आपल्या मनातील द्वेष, राग, लोभ, मत्सर यासारखे दुर्गुण दूर करणे म्हणजे होलिकामध्ये दहन करणे आणि प्रेम, सद्भाव, वात्सल्य, मांगल्य, आनंद, समाधान, करुणा अशा मानवतेच्या गुणांचा प्रत्येकाने अंगीकार करावा. यासाठी हा होलिका उत्सव आपण सर्वांनी साजरा करायला हवा.
होलिका दहनाबद्दल माहितीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी Creative katta by Madhuri या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.